नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. टी सी एस पॅटर्न जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस पद शिपाई व हमाल प्रश्नपत्रिका आठवी. प्रश्न पहिला, मुंबई उच्च न्यायालयामध्ये जास्तीत जास्त न्यायाधीशाची संख्या किती? प्रश्न पहिला, मुंबई उच्च न्यायालयामध्ये जास्तीत जास्त न्यायाधीशाची संख्या किती? उत्तर आहे चौऱ्याण्णव. प्रश्न दुसरा, पानिपत पहिली लढाई कधी झाली? प्रश्न दुसरा, पानिपतची पहिली लढाई कधी झाली? उत्तर आहे पंधराशे सव्वीस. प्रश्न तिसरा, अठराशे पंच्याऐंशीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोठे भरले? प्रश्न तिसरा, अठराशे पंच्याऐंशीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोठे भरले होते? उत्तर आहे मुंबई. प्रश्न चौथा, ज्याने अभ्यास केला तोच परीक्षा पास होणार वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? प्रश्न चौथा, ज्याने अभ्यास केला तोच परीक्षेत पास होणार या वाक्यातील कोणत्या प्रकारचे आहेत? उत्तर आहे संकेतार्थी. प्रश्न पाचवा, खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. प्रश्न पाचवा, खालीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. उत्तर आहे दोन आणि चार, एक पोथी आणि दोन शाळा, हे दोन्ही उत्तर बरोबर आहेत. प्रश्न सहावा, खालील वाक्यातील सर्वनाम ओळखा. आपण गरिबांना मदत करावी. प्रश्न सहावा, खालील वाक्यातील सर्वनाम ओळखा. आपण गरिबांना मदत करावी. उत्तर आहे आपण. प्रश्न सातवा, कणेचे पाणी हे अमृत चरित्र कोणाचे आहे? प्रश्न सातवा, कणेचे पाणी आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे प्र के अंत्रे. प्रश्न आठवा, अलीकडेच दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला? प्रश्न आठवा, अलीकडेच दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला? उत्तर आहे अप्पासाहेब धर्माधिकारी. प्रश्न नववा, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? प्रश्न नववा, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे वि स खांडेकर. प्रश्न दहावा, छत्रपती शिवाजी महाराज यांचे मृत्यू कोणत्या किल्ल्यावर झाला? प्रश्न दहावा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू कोणत्या किल्ल्यावर झाला? उत्तर आहे रायगड.
प्रश्न अकरा, महाराष्ट्रात सर्वात मोठे नदी खोरे कोणत्या नदीचे आहे? प्रश्न अकरा, महाराष्ट्रात सर्वात मोठे नदी खोरे कोणत्या नदीत आहेत? उत्तर आहे गोदावरी. प्रश्न बारा, खालीलपैकी कोणास चित्रपट सृष्टीचे जनक म्हणून ओळखले जाते? प्रश्न बारा, खालीलपैकी कोणास चित्रपट सृष्टीचे जनक म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे दादासाहेब फाळके. प्रश्न तेरा, भारतात डॅडॅस हा दिवस मतदान दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न तेरा, भारतात हा डॅडॅस मतदान दिवस म्हणून साजरा केला जातो. उत्तर आहे पंचवीस जानेवारी. प्रश्न चौदा, आसाम राज्याची राजधानी कोणती? प्रश्न चौदा, आसाम राज्याची राजधानी कोणती? उत्तर आहे दिसपूर. प्रश्न पंधरा, विद्यमान लोकसभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? प्रश्न पंधरा, विद्यमान लोकसभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? उत्तर आहे गणेश वासुदेव मावळणकर.